कोणत्या महिलेकडून इन्स्पिरेशन मिळतं?
एक तर सगळ्यात पहिले माझी आई.
मेनला इक्वली आजकाल कम्पीट करतात, which is a very huge thing, very huge.
त्याच्यानंतर माझ्या लाईफमध्ये अजून एक छान सुंदर स्त्री आली.
आणि जे मॅनेजमेंट खातं असतं ना, ते मोस्टली पुरुष असतात मोस्टली.
नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश जाधव. स्त्रियांना त्यागाची मंगलमूर्ती आणि देवता मानलं जातं, पण आज याच स्त्रियांना कमी लेखलं जात आहे का? की आजची स्त्री ही समाजामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं काम करताना तुम्हा आम्हाला दिसून येते? स्त्रियांना देवता मानलं जातं, पण याच देवतेला देव्हाऱ्यात कोंडण्याचा प्रयत्न केला जातो आहे का? की आजच्या स्त्रियांच्या पंखांना भरारीचं बळ देण्याचं काम करण्यात येतं? स्त्रिया खरंच सक्षम आहेत की दुर्बळ आहेत? अबला आहे की सबला आहेत? चला तर मग जाणून घेऊया women empowerment अर्थातच महिला सक्षमीकरणाबद्दल लोकांचं काय मत आहे. सर, तुमच्या मते women empowerment, महिला सक्षमीकरण म्हणजे काय आहे?
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे महिलांसाठी जेवढे कायदे, जेवढे सुव्यवस्था केले होते ना,
women आणि मेन यांना समान अधिकार दिले गेले पाहिजेत या समाजात.
स्वतःच्या पायावर उभं राहणं हे आता प्रत्येक स्त्रीला शक्य झालंच पाहिजे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी एम्पॉवरमेंट हे महत्वाचं आहे.
सगळ्यात मोठं एक्झाम्पल आता रिसेंटली आता मोदींनी चालू केलंय की आईचं नाव स्टार्ट ऍड करायला लागेल, तो it is a very huge thing, like considering.
women Empowerment. आजच्या समाजामध्ये स्त्री आणि पुरुषांना समान अधिकार आहेत का?
I feel नाही.
इक्वल राईट्स
नाही.
मी ज्या आता फील्डमध्ये आहे तसं समान अधिकार आहेत, म्हणजे असंही नाहीये, परिस्थिती बऱ्यापैकी सुधारली आहे.
आता बऱ्यापैकी सुधारणा होत आहे, पण असं वाटतं आपल्या समाजात अजून सुधारणा करायची गरज आहे.
काही ठिकाणी समानता वाटते शिकलेल्या भागामध्ये, सिटीमध्ये.
आजच्या समाजामध्ये महिलांचा कसा सहभाग आहे, काय सहभाग?
प्रत्येक क्षेत्रात तिचा सहभाग आहे. असं कुठलंच क्षेत्र नाहीये जिथे नाहीये ती स्त्री.
मॅरी कॉम बघू द्या, लाईक कितीतरी फिमेल्स आता क्रिकेट टीमला पण आपण किती, women क्रिकेट टीमला पण किती जास्त सपोर्ट करत आहात.
कम्पॅरेटिव्हली आधीपेक्षा महिलांचा आता सहभाग वाढलेला आहे आणि ओव्हरऑल प्रत्येक क्षेत्रामध्ये लेडीज म्हणजे मेनच्या सोबत ग्रोथ म्हणजे ग्रो करतेच आहे.
म्हणजे पोहोचतायत महिला बऱ्यापैकी.
पोहोचताय, प्रत्येक ठिकाणी पोहोचताय आणि ते त्यांचं अस्तित्व सिद्ध करताय.
तुम्हाला काय वाटतं, आजच्या समाजाकडून महिलांना एम्पॉवरमेंटसाठी कसा सपोर्ट मिळाला पाहिजे?
परमिशनची गरज घ्यावी लागते मुलींना, ती म्हणजे थोडी कमी झाली पाहिजे, म्हणजे जास्त सपोर्ट मिळाला पाहिजे महिलांना.
Literacy rate, the more people will get literate, the more they will be understanding how the world works.
त्याच्यानंतर माझ्या लाईफमध्ये अजून एक छान सुंदर स्त्री आली, माझी मिसेस.
हा. बर.
आणि विशेष म्हणजे माझ्या सहकार्याने ती पोलीस आहे. हो, आणि मी तिला पोलीस बनवलं.
म्हणजे इतकं स्वातंत्र्य आहे तसं, म्हणजे स्वातंत्र्याचा गैरवापरही करू नये. जे दिलेलं आहे फ्रीडम त्याचा चांगला उपयोग करणं आणि त्याला सर्वांनी सपोर्ट करणं महत्वाचं आहे.
शेवटचा छोटासा प्रश्न पण महत्वाचा, अं, तुमच्या मते तुमचं महिला इन्स्पिरेशन कोण आहे?
स्वतःच माझी आई, बहिणी पण आहेत. आणि अजून एक महत्वाचं सावित्रीबाई फुले, जसं शिक्षणामध्ये आपण म्हणतो.
माझी आई, मी स्वतः आणि आता मी ज्या कंपनीमध्ये काम करते तिथल्या ज्या मेन एच आर हेड आहेत त्या त्यांच्या फॅमिली सांभाळून परत ते मुंबईचं ऑफिस सांभाळतात, बँगलोरचं ऑफिस सांभाळतात. मला वाटतं की त्या माझ्यासाठी इन्स्पिरेशन आहेत.
प्रियंका चोप्रा, ठीक आहे, not because of acting or anything, but the confidence she carries.
मित्रांनो, आताच आपण पाहिलं महिला सक्षमीकरण अर्थातच women empowerment बद्दल लोकांची काय मतं आहेत. लोकांनी त्यांची मतं मांडताना अनेक स्त्रियांचा उल्लेख त्या ठिकाणी केला. सावित्रीबाई फुले असतील किंवा आपल्या सर्वांच्याच अगदी जवळची स्त्री म्हणजे आपली आई असेल, यांनी केलेले कष्ट आणि त्यांनी फेस केलेली संकट यांचा जर विचार केला तर तुम्हाला काय वाटतं, महिला खरंच सक्षम आहे का? स्त्री ही अबला आहे की सबला आहे? तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच आम्हाला कळवा. पुन्हा एकदा लवकरच भेटू, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.